मी मुख्यमंत्री बोलतोय कार्यक्रमाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साधला जनतेशी संवाद. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना दिली दिलखुलास उत्तरं. 1971च्या बांगलादेश मुक्तीसंग्रामात शहीद झालेल्या भारतीय जवानांच्या त्यागाचं बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी केलं स्मरण. कुटुंबियांचा केला गौरव. भारतानं पुढे केलेल्या मैत्रीच्या हाताला बांगलादेशकडून उत्तम प्रतिसाद. पाकिस्तानचं मात्र विश्वासघाताला प्राधान्य. आशियातल्या शांततेत पाकिस्तानची मानसिकता हाच अडथळा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची टीका. श्रीनगर लोकसभा मतदारसंघ आणि 8 राज्यांमधल्या 10 विधानसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीसाठी मतदानाला सुरुवात. श्रीनगरमध्ये निवडणूक हिंसाचारात 3 ठार. प्रत्येक नागरिकाचं परवडणाऱ्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची व्यंकय्या नायडू यांची ग्वाही. लोकशाही प्रक्रियेच्या सशक्तीकरणासाठी निवडणूक सुधारणा आवश्यक. कायदेशीर तरतुदींचा आढावा घेऊन लोकसंख्येनुसार संसदेतल्या जागा वाढवण्याबाबत विचार व्हायला हवा, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं मत. राजकीय पक्षांचे जाहीरनामे म्हणजे फक्त कागदांचे तुकडे. प्रचारादरम्यान दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न होण्याला राजकीय पक्षच जबाबदार, सरन्यायाधीश जगदीश सिंग खेहर यांची स्पष्टोक्ती. भाग्यवान ग्राहक योजना आणि डिजिधन व्यापार योजनेतल्या भाग्यवान विजेत्यांची आज राष्ट्रपतींच्या हस्ते सोडत जाहीर. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान माल्कम टर्नबुल आज 4 दिवसांच्या भारत भेटीवर येणार. अक्षय्य ऊर्जा, शुद्ध कोळसा आणि जैव इंधनाच्या मुद्द्यांवर चर्चेत भर राहणार. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जनतेचं जीवनमान सुधारण्याला प्राधान्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. राष्ट्रीय पातळीवर सरकारच्या प्रतिनिधींशी झालेल्या चर्चेनंतर मालवाहतूकदार संघटनांनी देशव्यापी संप घेतला मागे. विदर्भात उष्णतेची लाट कायम. विदर्भासह राज्यात येत्या काही दिवसात उष्णतेचं प्रमाण वाढण्याचा हवामान खात्याचा अंदाज. एडनच्या आखातात सागरी चाच्यांनी अपहरण केलेल्या व्यापारी जहाजाची भारतीय आणि चीनी नौदलानं केली सुटका. भारत डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेच्या जागतिक गटात दाखल. आशिया ओशिनिया गटाच्या लढतीत उझबेकिस्तानवर 3-0 अशी मात. सत्य, अहिंसा आणि भूतदयेची शिकवण देणाऱ्या भगवान महावीरांच्या जयंतीनिमित्त आज विविध कार्यक्रमांचं आयोजन.